कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर तालुक्यातील मिठगवाणे चिरेखनी स्टॉपजवळ एका टेम्पोचा भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 7 महिला गंभीर जखमी झाल्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाघरणहून बागकामासाठी जानशी पठारकडे निघालेल्या महिलांच्या टेम्पोला समोरून येणाऱ्या लक्झरी बसला ओव्हरटेक करताना चालकाचा ताबा सुटला. त्यामुळे टेम्पो सुमारे 100 ते 150 फूट फरफटत जाऊन रस्त्याच्या कडेला पलटी झाला. या अपघातात टेम्पोमधील महिला आणि एक लहान मुलगी गंभीर जखमी झाले. तसंच टेम्पो चालक आणि केबिनमधील काही पुरुष प्रवासी देखील जखमी झाले आहेत. जखमींना तातडीनं जैतापूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलंय, परंतु गंभीर जखमी असल्यानं त्यांना रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच सागरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्यात मदत केली. स्थानिक नागरिकांनी देखील जखमींना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी मदत केली. या अपघातामुळे परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, परंतु पोलिसांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणली. सागरी पोलीस पुढील तपास करत आहेत.